तलब तर लय झाले, तंबाखू खाऊन घेऊ. तंबाखू खाल्ल्याशिवाय जरा बरं वाटत नाही बाबा. शांते, ए शांते, काय करते?
काय हो? काय हो?
बस खाली.
आवरीत होते ना.
काय आवडते तू आता?
काही नाही, साडी घातली. ही साडी चांगली का हो?
नाही, साडी चांगली आहे, पण एवढी तू नट्टाफट्टा करून काय चाललंय तुझा?
हां,
काय विचार आहे
आता लग्नाला जायचं ना तुमच्या मित्राच्या.
लग्नाला? मित्राच्या?
मग
अगं काय शांते, लग्न नाही, साखरपुडा आहे त्याचा आज.
मग हा साखरपुडा का लग्न तुम्ही म्हणले ना, आणि मग म्हणून तयारी करीत होते.
हा, म्हणजे साखरपुड्याला जायची तयारी चालली काय?
हा
वा वा शांते.
का हो?
हा
तुम्ही हा काळा शर्ट काला घातला?
का बरं?
ते मी गुला गुलाबी साडी आणि काळं आणि गुलाबी कसं वाटत?
मला काळा कलर आवडतो बघ.
हां, आणि मग
नाही, मॅचिंग तर वाटत नाही, पण मी काय म्हणतोय, साखरपुड्यात काय येत हवा?
तुमचा तो नाही का तो नेव्ही ब्लू कलरचा शर्ट, तो किती भारी दिसतो तुम्हाला.
हा
कसं आहे लग्नाला असं काळं कुळं नव्हतं घालायचं.
नाही शर्ट नाही, असू दे, लग्न राहू दे आता.
हं.
लग्न तर आज नाहीच आहे, त्याचा साखरपुडा आहे.
हं. हा तेच साखरपुड्यालाच.
हा, तू असं कर, तू काय साखरपुड्याला येऊ नको.
हं. का बरं?
अगं ते साखरपुडा ते गावात होता आपल्या, पण ते त्यांनी कॅन्सल केलाय आणि त्या पुरीच्या गावात जायचंय तिकडं.
हा मग पोरीच्या गावात येते ना, त्याला काय होतं मग?
हे आता तिकडं लांब आहे, ते तुला माहिती आहे का कुठं आहे?
कुठं?
ते आळेफाटा आहे का ना, आळेफाटा, तिथनं पण पंचवीस किलोमीटर आत जायचंय.
हा मला काय करायचंय, तुमच्या मागं गाडीवर बसायचंय, तुम्ही गाडी चालवणार आहे. हं?
अगं गाडी मी लाख चालवीन, पण हे घरातली जनावरं बिनावरं कोण बघायचं आता?
आणि मग मी नाही राहणार घरी बाई, मरते तिकडं. मला रोज ते जनावरांचं करून करून लय वैताग आलाय. तुम्ही मस्त रोज हिंडता इकडच्या इकडं, आज जाय लग्नाला, उद्या जाय साखरपुड्याला, परवा जाय इकडं, आणि मी आहे घरामध्ये.
हे बघ, मी आहे ना तुला लग्नाला घेऊन जातो. पाहिजे आहे ना तर आपण नवरदेवाच्या घरी आहे ना दोन दिवस अगोदर जाऊ, पण आज काय तू साखरपुड्याला येऊ नको.
मग मला सकाळीच म्हणायचं ना, मी काल आवरून राहिले असते.
शांते, तुला कोण म्हणलं होतं आवरून तयार हो म्हणून?
हा
मी फक्त काय म्हणत होतो, माझा ड्रेस मस्तपैकी इस्त्री करून ठेव.
हा तुम्ही काय बोलले, मला साखरपुड्याला जायचे, ड्रेस इस्त्री करून ठेव.
हा मग हा
मग मला वाटलं मला घेऊन जाशाल का काय?
हय, तुला न्यायसाठी नव्हतं म्हणाला मी, मला जायचंय.
म्हणजे का बरं तुम्हाला आवडत नाही का मी?
अरे आवडते तू, पण कसं आहे माहिती आहे का, चार आता एक तर लांब जायचं, आपले जाणार उपाशी घरात, परत तिथनं कधी येणार, कधी तू स्वयंपाक करणार आणि आपण कधी खाणार?
आणि मग
हा
का हो?
तुम्हाला पाहुण्यांमध्ये मला न्यायला लाज वाटते का माझी?
शांते, हा बघ तुला तर उलट मला असं वाटतं की शांतीला घेऊन फिरलं पाहिजे पाय पै पाहुण्यामध्ये, पण आताची ती कंडिशन नाही.
हा आणि मग
एक तर ऊन कसलं आहे बघितलं ना, आणि तुला ह्या उन्हात जर न्यायचं म्हणलं, एक तर तू एवढी गोरी आणि त्या उन्हात नेऊन तुला काळी करू का?
हा
हा
हा काय नाही काळी होत, काय घडीभर गेल्याने काय लगेच काळी होणार आहे का?
ये बघ, या उन्हाचा कर लय बेकार आहे आणि तू काळी झाली ना तर ती मला आवडायचं नाही बघ.
हं? हा ना,
हा तू आपली घरीतच सावलीत राहा.
हा असं बोललं म्हणजे तुम्हाला माहिती आहे शांती कुठं येणार नाही.
हा
मग तुम्ही आहे हिंडायला मोकळे साखरपुड्यात इकडं तिकडं, आणि मी आहे घरात आवरायला.
अगं शांती, हे बघ माझा जीव आहे तुझ्यावर, म्हणून आहे ना तुला त्रास झालेला मला सण होत नाही, माहिती आहे ना तुला.
नाही नाही मी आज आल्याशिवाय राहणारच नाही बाई.
शांती माझा ऐक, पाहिजे आहे ना तर परवा आहे ना ते तुक्या आहे का खालचा तुक्या, त्याच्या पोरीचं लग्न आहे ना, त्या पोरीच्या लग्नाला घेऊन जातो परवा तुला.
हा हा नका मला त्या तुक्याच्या पोरीच्या लग्नाला नाही यायचं. जसं लग्न झालं तसं तुम्ही मला कधी नेलं का कुठं?
हा
हा नुसतं घरामध्ये ना घर कोंबडीसारखं घरात डालून ठेवलं तुम्ही.
हा तुझं पण म्हणणं बरोबर आहे शांती, तुला मी नेलंच नाही कुठे फिरायला.
आणि मग
एक काम कर शांती, उद्या आहे का नाही आज संध्याकाळी मस्तपैकी बॅग बिग भरून ठेव, आपले चार दिवसाचे कपडे भरून ठेव, तुला घेऊन जातो महाबळेश्वरला फिरायला.
हा हा कुठे जायचं काय सांगत आहे?
हा चल दोघंच जाऊ आपण.
नक्की का?
नक्की.
हा तुम्ही लग लग्न झालं तेव्हा असेच म्हणले होते मला.
पण हा
पहिल्या मूळ झालं आणि मला म्हणून आपण महाबळेश्वरला जाऊ, भीमाशंकरला जाऊ, गणपतीपुळ्याला जाऊ. हां फक्त आता एवढ्या कलावरांना सोडून ये. आणि तिकून आले आणि जसं कामात घातलं तसं काय बाबांनी मला कुठं नेलं नाही. हां
तू काळजी करू नको, उद्या तुला नेतो म्हणलं ना मी, पण आज काय येऊ नको.
पण नक्की न्याल ना पण?
हा नक्की नक्की.
पहा बरं का.
हा
आणि जर नेलं नाही तर आजपासून मी ना तुमच्या संग बोलणारच नाही मग. हां हां
बरं बरं नेतो, पण एक काम कर, चार ड्रेस इस्त्री करून ठेव.
तुमचे
हा मला चार ड्रेस पाहिजेत बाबा, तुला किती घ्यायचे ते तू बघ.
मला साड्या नाही मग मी तिथं ड्रेस घालू का?
हा मग आता बाहेर गेलं कोण आहे बघायला, आपण दोघंच आहे ना.
हा शर्ट पॅन्ट घालू का?
घाल ड्रेस. हा घाल घाल, तुझी इच्छा आहे शर्ट पण घालायची ना, हा घाल.
हां अहो तो नाही का मला लग्नाच्या आधीच आहे ना शर्ट पॅन्ट.
हा पाहिजे तर तिथं गेल्यावर ना नवीन घेऊ तुला.
हां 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 चालेल चालेल.
हा बरं आता येऊ का मी, मला उशीर होतो, उद्या जाऊ आपण.
हां या मग. हां लवकर या बरं का.
हा येतो.
मग मी आता लगेच बॅग भरायला सुरुवात करते.
हा तू बॅग भर, पण जेवण करून घे.
अजून काय काय घेऊ?
का कपड्याला आता घे रे, तुला काय घ्यायचंय ते घे.
हां हा या मग.
येतो मी.
लग्न झालं तेव्हा म्हणत होते महाबळेश्वरला जाऊ, तेव्हा नेलं नाही. पण आता म्हणते तुला आता उद्याकडे घेऊन जातो, बरं होईल. एक तर उन्हात तानामध्ये ना तिथं कसं थंड हवेचं ठिकाण आहे, मस्त चार दिवस आहे ना मस्त हॉटेलमध्ये खायचं, मस्त झोपायचं, गुरं ना ढोरं ना काचं टेन्शन, तिथं मस्त मजा करते आता चार पाच दिवस. त्यांना ये घेऊन येतच नाही म्हणून अजून राहा दोन चार दिवस तिथंच राहते चांगली सात आठ दिवस आणि मग येते. चला आता आवरून घेते.
अरे भास्कर काय आहे ना, रोजचं माहिती आहे त्याला टायमिंग. हां, पत्ते खेळायला काही. हां हा गांजा काय आहे नाजूक. तर मग यांना ना फोन लावूनच पाहत.
हॅलो भास्कर, कुठे आहे रे? अरे ये ना, मी निंबा झाडाखाली बसले, वाट पाहतोय. गांग्याही नाही आला, तूही नाही. तू निघालाय का? बरं मी काय म्हणतो, गावातून येताना कॅट घेऊन ये. हा नवा कॅट आण. हा मी गांग्याला फोन करतो, लवकर ये बरं का. हा
बाबू तांगेवाला माझा जीवाचा मैतर झाला, बाबू तांगेवाला माझ्या जीवाचा मैतर झाला. बाबूराव आता वाट पाहत असल आणि शहाण्याने कॅट बी आणायला लावला मला. एकशे बहात्तर रुपयाचा कॅट आणला राव मी आता. निम्मे पैसे त्याच्याकडूनच घेतो मी आता.
आता गंगारामला फोन लावतो. हॅलो गंगाराम, अरे वाट पाहतो आम्ही दोघं पण, आज का उशीर केलाय? ये ना मग लवकर. हा नवा कॅट आणला आता.
राम राम,
हा राम राम. ये.
काय चाललंय?
अरे ये गंगारामला फोन लावून राहिले ना.
मी म्हणतो तो येऊन बसला असेल हसू अगोदर,
अरे ते फोनच उचलत नाही लवकर.
मग उचलला का नाही?
आता का बोल राहिले? ये बरे भास्कर नाना आले, लवकर ये. हा येऊ राहिलं. कॅट आणला ना?
तुला शहाणा आहे रे तो कॅट होता ना आपला जुना.
काय? अरे ते जुने पानं किती लटकू राहिले मग.
हा का, एकदम भारी मधला आणला पाय,
परत रोजचं नाव कॅट आणि जायचं तुला सांगतो भास्कर.
एकशे बहात्तर रुपयाचा आहे.
बरं झालं, चल काढ, कर मोकळा कर. चल अरे देतो ना डावातला येतो ना तवाले.
आता अर्धे पैसे द्या ना तू मग.
ते काय कोण काढावं लागते नुसतं एका कोण काढतो काय?
हा नाही तर तू सरबत बिरबत बोलवतो मला आता.
हा नंतर बोलल्यावर जिंकू देतं खरे मला.
हा तू सगळं जिंकल्यावरच हे करणार राव.
बरं ते मा कालचे पाचशे रुपये दे ना मावाले.
का रे त्या ते पाचशे लय पटकन ध्यानात ठेवले,
हा अरे मग कालचे आहे ना ते.
ताजं ताजं ध्यानात राहतो बा.
आणि मग
आणि आपण महाबळेश्वरला गेलो आणि ते हॉटेलमध्ये बाराशे रुपये बिल कोणी भरलं?
हा कोणाचं?
आपल्या तिघांचं.
मग ते काही नाही भरले ना क्वांट्रीमध्ये.
अरे काय बोलतो बाबूराव, नाही मी एकट्याने बाराशे भरेले.
अरे मी चारशे रुपये दिले ते तो आक. मग तो काय माहिती आता,
मग आता हिशोब कर, तू माझ्याकडे पाचशे मागू राहिला.
मग तरी शंभर आहे तो आक.
हा का?
आणि मग
अरे दोस्तीमध्ये तू असा व्यवहार करत जाऊ नको राव.
नाही रे मला यावर लागत, यावर लागत, यावर प्रमाणे आपल्याला असं नाही चालत.
हा हा का? अरे शंभरची पाचशेची काय बात बाबा.
हा रे
हा सोडून दे आता, फिटमपाट झाली.
बरं आता पैसे आणले ना खेळायला?
आणि मग
हा रोख लागतील बरं का.
रोखच खेळायचंय आपल्याला.
आईला गांजा काय करतोय त्या बायको क्या त्याला आहे ना सोडितच नाही भाऊ, नुसता गुलगुल गोष्टी करीत राहतो.
हा नाही पाहिलं भाऊ, एकदा मी आहे ना अचानक घरी गेलो होतो, अशी खडाजंगी चालली होती नवरा बायकोच्या.
हा अरे पण बायका आपल्याला आहे ना रे.
आहे पण आपू काय कंट्रोलमध्ये ठेवेले.
नाही नाही यालाच नावाल परी बायको आहे का?
नाही नाही ते नवलच वाटत त्याला, त्याच्यामुळं काय नवल वाटत ना बोकंडी घेऊन बसले बायकायला तो अजिबात ऐकत नाही बाई हो.
हा ए इथलं काही डोक्याला येत राहते. हा बस बस, आपल्याला तर अजिबात चालत नाही हे तुला माहिती आहे.
मी तर पळून आलो, त्यांचं भांडण चालू होतं ना, म्हणलं बरं आपल्याला चहा भेटतो, तिथं तर चहा भेटणार नाही.
हा
मी डोकलं ना अशी बाई कंबर खोसू खोसू भांडत होती का नाही.
त्या गांजाशी ती मारील त्या एका डाल गांजाला.
हा यायला पण आपण आहे ना मित्र आहे आपला जीवलग.
हा. अरे गंज जीव लागत आपल्या, त्या बाय पाच समोर काय बोलतो आपण?
नाही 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 त्याला विचारू आपण.
काय विचारू नको भाऊ, नको.
हा
त्याची बायको लई रायवळ आहे, नको.
अरे त्याला त्रास झाला काय मग आपला मित्र येणार आहोत, त्याला त्रास होऊन द्यायचा का?
अरे पण ते नवरा बायको आपल्याला काय केलं पडलं?
अरे पण तरी बी आपण कसे आपल्या बायका कंट्रोलमध्ये ठेवले दोघांनी.
आप- आपण कटोरमध्ये ठेवले ना, पण आपल्या जाते बांधते नाही ना.
हा अरे मग आपण काय मंत्र वापरले आपल्या बायकांवर त्याला सांगू ना आपण.
तो आला पाय, आला नाही गुलगुल गोष्टी करून.
हा या
यायचा बायकोचा पाय पडायची शिका.
अय अय
हे नालायक वागणी होईल नालायक.
तुझाच विषय चालू आता बुवा.
काय झालं माझं? मी काय नालायक वागलो रे?
काय आम्हाला एक तास झालाय वाट पाहतोय, तुला फोन केलाय. हा बसतो बायको जवळ गुलगुल. आम्हाला बायका नाही का?
अय बाबूराव, मस्त तुमचं खरं आहे रे.
हा
तुमच्या बायकांचं काय आहे तावा, तुम्ही उठला सुटला. मला आहे ना, माझ्या बायकोला आहे ना गोड गोड बोलून निघावं लागतं.
हम्म. हा का?
हा, मी आज काय बोललो माहिती आहे का बायकोला?
हम्म.
मी चाललोय म्हणलं साखरपुड्याला आळे फाट्याकडे.
बर. हम्म.
हा म्हणून आलोय मी तुमच्याकडे.
पण एवढं चाटा मारायची काही गरज आहे ना? हा?
अय माझ्या बायकोला कळालं ना मी जुगार खेळतोय, हायला मला घरातनं बाहेर येऊन द्यायची नाही ती.
हा
गंगाराम उद्यापासून आहे ना तू जुगार खेळायचं बंद करून टाकतं.
हा हा
का रे?
हा
अरे एवढं घाबरता का बायकोला?
हम्म.
मला प्रपंच करायचा आहे, तुमच्याकडे वाटोळं नाही करायचं. अरे तू तर तसाच आहे, तुझ्या ह्याच्यामुळे तुला बायको सोडून गेली निघून.
हा का?
हा समजतं ना?
अरे पण याच्यात किती आनंद वाटतो, गेली तर गेली.
हा वाट ह्याच्यात आनंद आहे पण तो तात्पुरता आहे.
आणि मग अरे रात्र कशी उजडून जाती तरी बाई रात्रभर खेळत बसतो ना आपण या पत्ते संग.
हा बरं जाऊ द्या, काढा पत्ते आता.
हा हा
बरं पैसे आणले ना?
करायची सुरुवात?
पैसे आहेत रे, पण तीन पत्त्याच खेळायचे.
बरं बाय, परवाचे पैसे तो बाकी मावले माहिती ना?
अय कसले पैसे
काय हजार रुपये बाकी आहे बाय.
बाब्या?
तू म्हणा माक नाही राह आता द्यायला, तुला दुसरा टायमाला देतो म्हणा खेळायला आल्यावर.
हा नाही, कालचे हजार रुपये बराबर तुझ्या लक्षात आहे रे.
आणि मग वा वा बाबराव मी.
हा नाही नाही थांब थांब, आता तो मला एक सांग,
चालल्या चालल्या आता ते तोच झगडा करायचा आहे का?
हा
हरामखोरा लाज वाटायला पाहिजे होतं.
काय
हा मागं तू दवाखान्यात ऍडमिट होतास, होता का नाही? सहा महिने झाले बघ.
बरं दवा करायचा नाही याचा काय समज आता?
नाही ते संबंध आहे की त्या पिरियडला साडेपाच हजार रुपये दवाखान्यात मी भरले होते येऊन, ते पैसे द्यायचं नाव आहे का?
म्हणजे आता ते साडेचार हजार.
ए ए हसून जिरू नको बाब्या. अहो मला बी आता पण पाचशे रुपये देत त्या दिवशी, आणि एकदा आहे ना मी बाराशे रुपये बिल भरलं होतं महाबळेश्वरला.
बरं बा, आता मागचं पुढचं सगळं सोडून द्या आता.
हा का?
का बरं साडेचार हजार तू मला द्यायचे आता?
नाही नाही आता मागचं पुढचं सोडून द्या. ऐका आता रोख पैसे लावा.
हा
नाही आता तर रोखच आहेत पैसे.
हा
त्याला अंगावर बाजू आली, मागचं रेकॉर्ड काढलं का म्हणतो सोडून द्या.
नाही नाही, सोडून द्या आता मागचं पुढचं.
होय चांगला आहे रे बाबा.
बरं आहे भास्कर काढ पत्ते काढ.
ए काढ पत्ते चल.
उदाऱ्या बाजारा मागच्या मिटव्या
पट्ट्याने मला फोन केला नवा कॅट आण,
हा मग कॅट नवीनच पाहिजे बाबा.
एकशे एकशे बहात्तर रुपयाचा नवा कॅट आणला.
सांग रे याला. पाना पा
काय चाटा मारतो यो, एकशे बहात्तर रुपयाचा नवीन कॅट आहे म्हणे.
त्या चाटा
हायला तुला पण सवय लागली वाटतं पैसे कमवायची, इकडून नाही तर तिकडून दलाली
नाही नाही नाही
ए येता उद्या येताना तू घेऊन ये.
खायची. हा मी आणतो.
हा आणि परवाला मी आणतो.
ह्याला साठ रुपयाला कॅट आहे यो
अरे भारी एकदम. हा
बाब्या.
हं.
ह्याला एकशे बारा रुपये कॅटचं काढायला लागला यो, एकशे बहात्तर रुपये म्हणतोय.
हा ना पाहतो ना याच्याकडे. हा याला देतो काढून आपण आवर.
नाही देतो
पिसरे पिसता
बरं
पीस ना पीस
संध्याकाळी आलं देतो.
उद्घाटन कोण करतं?
नाही पीस, तूच पीस, तूच नवीन आणलाय ना कॅट पीस.
तूच पीस, तुला चांगलं पीस येते.
अरे नवीन मी आणणार पिसू बी मी का पीस ना.
यायला दे रे इकडे.
पीस रे बाबा, पीस चांगला पीस.
बरं बिड्याचं पुढं आणला का नाही? आईला ये बाई याच आहे म्हणलं का?
आईला वाण्याने दिली वसरी आणि हळूहळू पाय पसरी.
नाही, आणायचं आहे तर त्याला माहिती आहे, त्याला सवय आहे.
हा? आईला.
अरे लय फुकट खावी येतो क्वार्टर सांगेल काही दिवसांनी, थोड्या वेळाने पाहतो गंमत.
ए मला डाव लागू द्या, तुम्हाला क्वार्टर पाहिजे तो.
हा का?
तुला डाव लागल्यावर ना,
हा पेशल लाग. हा धर रे धर काटावर
तुला डाव तरी लागू दे पहिला. हा काट चल, तीन तीन पत्ते.
हा पेतो आपण थोडं
धर
हे वाऱ्यामुळे हातात द्यायला लागला की हातात.
धर रे, हातात धर, हातात धर का म्हणा इकडे टाकून टाकी इकडं.
इथं टक टक. हा
तो जोकर नाही ना काढले?
काढ ना त्याच्यातून.
ए पै पैसे लावा पहिले, पहिले डावात पैसे लावा रे.
पैसे लाव, पैसे लाव, पैसे लाव बरं.
हिला उधार नाही खेळायचंय, तिच्या आईला हे उधारी वारी आहे ना, गांड राहायची वेळ आली बघ.
उधार अजिबात नाही. मग
पैसे टाकाय.
किती लावायचे?
बास का काढ.
हा
शंभर शंभर का
नाही नाही पाचशे पाचशे लाव.
नाही
पाचशे पाचशे?
हा पाचशे लाव.
हा, लाव पाचशे तर पाचशे. तिच्या आईचा काय मी तर कमी आहे तवा.
हं.
पाचशे तर पाचशे लाव, काय मला फरक पडत नाही.
लाव पाचशे, चला ठेवा
हा
या असं खोसून ठेव.
याच्या खाली. नाही मार्क द्या, जमा करा,
ए खोसून,
ए ए, तुझा टाक, तुझा टाक, ती वाऱ्यानं उडू दे.
मार्क जमा करा. अरे वाऱ्याने उडतील तुम्ही काय
अरे खोसून ठेव रे, इड खोसून ठेव ना असं.
हा खोचून ठेव.
या बाय, हा ही माझी पाचशेची पाय खोसेल.
हा, नाही कुठे जात पैसे. हा ही माझी आहे बाकी तर पाचशेची. तुझी टाक रे बाबे.
तिकडे पॅन्टमध्ये पर पॅन्टमध्ये त्या का गाडीवर पा
हा
धोत्राला खिसा नाही का तो आल्या?
नाही रे तो तर ना.
त्याला उसनं दे पाचशे, उसनं देतात पुरतं पाचशे.
बरं ते पाचशे उचल.
यायला तर भरोसा नाही रे.
नाही दे- मी आहे ना तुला, मी आहे ना, त्यांना नाही दिलं तर मी घेतो.
अरे काय यायला काय बास का तुला काय काय बुडवले का तावले कधी बे?
नाही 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 ऐक ऐक, या बाई तुला देऊ राहिलो मी.
बरं बाबा मला दे. बस.
बरं ते भाऊ चल.
हे घे. आणि डाव झाल्या झाल्या पैसे आणायचा पहिले काय.
हा ये बाय.
हा
का रे जुगार खेळायला फोन करून बोलून घेतलं आणि आता इथं रोख पैसे लावायचे तर म्हणतो पॅन्टमध्ये पैसे राहिले.
हा हा अरे मग पॅन्ट आता किती लांब आहे घर, किती लांब आहे
या बाय बाब्या तो आला डाव आहे ना, लगेच ओळखू येतो रे. तू ही खोड मोडून टाक ना. हा नुसता फुकट बाबूराव आहे ना, तुला हे वाक्य अगदी शोभून दिसतं बरं का याला.
ए ए
हा
नुसता फुकट बाबूराव
ए काय करा, डाव जर झाला ना मावाला तर त्याचे पैसे लगेच देऊन टाकी तो.
त्या पाय. हा का?
ठीक आहे ठीक आहे, हं, लगेच देणार आहे.
चालेल हा हो. भास्कर विश्वास ठेव रे.
नुसतं सगळं काही डाव झाल्यावरच देतो आणि डाव ठेवून देतो आम्हाला तू.
बाई मला म्हण मी साखरपुड्याला चाललोय, हां, आणि तू आवरून ठेव, तुला महाबळेश्वरला घेऊन जातो. आणि मी येडीनी स बॅग भरून ठेवली. हां बरं झालं ते मधू भाऊ आला इतक्यात. मला म्हण त्या बाबरावच्या घरी बसेले गंगाराम, लिंबाखाली पत्ते खे खेळू राहिले म्हण. हां म्हणजे किती खोटं बोलत आहे माणूस महासंघ. हां थांब आता आहे ना त्या बाब्याला एक तर काही काम नाही, घेतो बोलून पत्ते खेळायला. इकडं मानावऱ्याला नाद नव्हता तर त्याला नाद लावून दिला वाटतं. थांब आता आहे ना जाते, मला आता पाहू देस यांच्याकडं.
अय गोगे, अरे शो सांगितलाय ना, मग दाखव ना काय आहे तुला तीन पत्ते दाखव.
हा हा दाखवतो ना. अरे लय टॉप आहे गाड्या,
हा दाखव तरी.
दाखव रे भास्कर.
डबल आहे,
काय
दुर्री तिर्री चौ.
दुर्री ती चौक डबल आहे.
हं, बाबराव तुझं काय
माझा एका आधाराने राऊंड आहे मोठा.
मोठा राऊंड आहे का तुझ्यापेक्षा आहे ना?
हा हा काय
इथं काय आहे बघ, कलरची लाईन आहे.
अरे बाप भारी आहे.
पंजा चक्का सत्य आहे काय कलर आहे तुला पावला झाला का?
हा कलर आहे. हा डाव माझा, हा डाव माझा झाला. आता ये पंधराशे माझ.
काय ग शांते?
तुमचा एवढा साखरपुडा चालू आहे काय? हा
अरे ते निघालो होतो.
निघाले होते.
हा ये म्हणलं एक डाव खेळू.
हा ना, माझ्याशी खोटं बोलले घरामध्ये.
हा
हा मला म्हणते आवरून ठेव तुला महाबळेश्वरला नेतो. हा हा ना, बरं झालं तेवढ्या तो मधुभाऊ आला बिचारा.
हा मग तुला म्हणलं ना जाऊ म्हणून. हा मग
हा मला म्हणत त्या बाब्याच्या लिंबा खाली बसले बाजाव तिघ जण पत्ते खेळू राहिले म्हण. हा म्हणून मी इकडे निघाले लगेच.
तुला कोणी मध्यानं सांगितलं होय?
हा का खोटं आहे काय ते?
यायला तर मजा मजा आहे ना, जिकडे नाही तिकडे काड्या घालतो बा.
शायला ये मध्ये आहे ना.
हा ना, तो काळ्या गाडीतून तुम्ही इकडं हा आग लावायचे काम करीता, बरोबर आहे ना?
हा इतका नालायक आहे तो माझ्या.
त्याच्यावर भरोसा नका ठेवू वहिनी, खरंच
हा हा ना, काय?
हा शांत वहिनी,
अजिबात भरोसा नका ठेवू.
हा
तो माझ्याच्या नादी नका लागू तुम्ही.
नाही नाही, तो लय चाटाळे आहे ना, खोटं सांगत होतो आहे ना.
हा
अरे तो गावामध्ये नुसता आग लावतो,
हा बस.
हा ना,
लय हलकट आहे तो.
हा
बरोबर बरोबर.
कोणाचं चांगलं चाललं असेल ना त्याच्यात कसं मीठ टाकायचं
हा
बस.
आणि वाटोळं करायचं ती त्याला बरोबर जुळतं.
हा
म्हणजे त्याला पावत नाही आहे ना.
हा मग काय?
आणि तू काल गेली त्याच्या वहिनी विचारायला?
कोण मी नाही गेले, मी तिथं बाहेर उभे होते तर दारासमोर मला म्हण काय वहिनी लय चिंतात बसले.
मग
म्हणले काय नाही हो, तुमचे भाऊ गेले तिकडं साखरपुड्याला.
पाहिलं का, स्वतःहून सांगितलं तिने.
तर म्हण साखरपुड्याला नाही जायला, तर ते पत्ते कुटीत बसले म्हण.
हा
हा
अरे त्याचा प्लॅन वेगळा होता बरं का, तो याच्या का गप्पा मारायला आला असेल.
हो बाबराव भाऊजी.
नाही नाही मी सांगतो की मध्यानं का घरी आग लावली माहितीये का?
हा हा
तो माझ्या बरोबर साखरपुड्याला येणार होता.
हा मग
हा का?
हा मला म्हणत होता गंगाराम चल रे मी पण तुझ्याबरोबर गाडीवर येतो.
हा हा
मग रे
हा, मी म्हणलं नाही मी नाही येणार तुला, म्हणून आला तो घरी आग लावायला.
हा ना, आग लावायला आलं तर त्यांनी काय खोटं सांगितलं का? का हा तुम्हाला आजपर्यंत मी काही बोलले नाही.
बरं वहिनी मी काय म्हणतो,
हा तुम्ही चला बरं घरी निघा,
कुठं?
ओ ओ
अय, शांत.
घरी निघा.
ओ ओ वहिनी, ओ ओ
वहिनी बहिणी काय नाही, आणा इकडं तो कॅट.
हो पत्ता पाड नको
अहो खेळलं घटका
हा
वहिनी वहिनी.
बरोबर बिघडलं कुठं, मग मनोरंजन होत.
बिघडलं कुठं, आणा इकडं तो कॅट. तो कॅट आहे ना तुमचा, त्याला आग लावी ते आता लगेच. पैसे द्या मानावऱ्याचे किती पैसे?
हा काय पैसे? हा मी जिंक मी मी जिंकले.
हा हो तुम्ही किती पैसे लावले रे डावाला?
अय बाब्या
हा
नाही रे मी जिंकले बरे.
पैसे दे. अय तू जेकला तुला सांगितलं बरं का बाब्या, डोकं फिरू नको एकतर बघ बायको आली इथं माझी.
गांग्यात नाही रे.
यायला खोटा काय बोलतो, डाव तरी झाला का रे आपला?
बस काय मारा मारा होती ना, शांत बस, नाही ठेवणार.
त्या तीन नोट ठुईड डाव नाही झाला.
हा
वहिनी आमचा डाव पाहून घ्या तुम्ही.
हा का मी काही डाव पाहायला आले का तुमच्यावाला? हा आणि काय हो थांबा गपची बसा.
अहो अर्धा
का हो? तुम्ही एवढे म्हातारडे झाले, तुम्हाला लाज नाही वाटत का पत्ते खेळायला? हा आणि का हो भास्कर नाना, तुम्ही सुद्धा तुमचं एवढं वय झालं तरी तुम्ही पत्ते खेळू राहिले खुशाल.
हो तोंड सांभाळ बोला वहिनी. हा
हा
अहो वहिनी आम्ही काय लोकांसारखे दारू पिऊन पडतो का कुठे?
तो नवरा तो नवरा सोन्याचा तिकडे तंगडीला बारा तावाल्या.
हो नीट बोला तुम्ही, नीट बोला.
मग इकडे काय पाठवती?
मी अजून चांगली बोलू राहिले बरं का तुमच्या संग.
मग मग तू कस काय बोलती?
हा काल मानावर नादी लावू राहिले?
मग
ताईट बात नको रे,
हा तुम्हाला
कोण बोलेल त्याला?
ताईट बात नको करू,
तिकडे काय काशी करायची का?
अरे कोण बोलेल त्याला?
या बाय तुमच्याशी मी बोलत नाही बरं का, तुमचं मा एक तर जमत नाही, शिस्ती सांगून देते
हा हा
ताईट बात कर, ताईट बात नको करू.
तुम्हाला. हा आणि काय हो तुम्हाला सांगेले ना त्या बाबरावच्या घरी जायचं नाही म्हणून, मागं त्यांचे ना आपले भांडण व्हायले, काय गरज आहे खेडे यायची?
हा
त्याच्या घरी कुठं आहे? इथं झाडाखाली.
झाडाखाली बसेल.
झाडाखाली म्हणजे ये लिंबाचं झाड त्याचंच आहे ना.
हा
हा
वहिनी मी काय म्हणतो बा पाच
आपण म्हणतो जाऊ मेला आपल्या बापासारखा आहे, पण ते काय बोलू राहिले पाहिले का?
मी काय म्हणतो ऐक ना, पाचशे पाचशेचा डाव आहे, तीन नोटा आहे, दीड हजार रुपये ना. एक पाच दहा मिनिटामध्ये आमचा डाव बघा, मग कोण हरत कोण जिंकत.
आणि का तुम्ही का कापासून हे घाणेरडं वळण कापासून
रे ए. हो
यार
ए
लावलंय तुम्हाला?
आज
हा कापासून?
बास का बापरे,
आजच आलोय.
हा आजच आले
त्यांचं काय चाललंय गप ना.
हा
माझ्याशी खोटं बोलून. मी ना आता फक्त घरी चला, तुम्ही काय आज मा हातून आहे ना जगती नाही आता. हा खरंच सांगते. हा म्हणजे एवढ्या दिवसापासून तुम्ही माशी खोटं बोलत आले. मला म्हणते मी चाललो इकडं साखरपुड्याला आणि चाललो तिकडं लग्नाला, तुम्ही इकडं पत्त्याच्या डावा बसायला येते ना.
हे आत्ताच आलं ना का शांत मी?
आताच आले. हा लाज नाही वाटत? तुमच्या बापाच्या वयाचे ते त्यांच्या संग पत्ते खेळू राहिले. हा का हो बाबूराव आणि का भास्कर नाना, तुमच्या पोरासारखा आहे ना तो?
काय?
अहो वहिनी काय बिघडलं थोडस?
हा हा ना, तुमच्या पोरांना अशी नादी लावशाल का तुम्ही?
अहो टाइमपास म्हणून खेळतो आम्ही, जास्त हे करू राहिलो का?
आणि कुशाल त्यांना बोलून घेतलंय, निड पत्ते खेळू राहिले, तुम्हाला लाजा नाही वाटती?
ए शांत, मी काय त्याला बोलायला नाही आलो तवाला.
हा
हा
बोलायला नाही आले म्हणजे मग काय ते काय स्वतःहून इकडं आले का?
तो नवरा घेऊन जा आता. हा
नाही नाही आता त्यांचं तर काम काढणारच आहे मी घरी गेले हो. हा ते आता इकडं काय सांगू नाही दाखवू, तुम्ही चला फक्त. हा मला माहित नव्हतं तुम्ही असे करणार आहे म्हणून.
अगं हो हो शांते हो.
हा
अरे का तुला येता वेळी तुला तो बायको सांगून नाही येत आलं.
आम्ही कसे सांगून येतो रे?
अरे
आमच्या बायका येतात कधी आल्या का डाव कधी आल्या का?
अरे गप बसा ना.
हा
हे
आईला का माझं वाटोळ करायला उठलाय?
एव एवढं धाकात नाही पाहिजे रे माणूस बी.
या आपल्याला आज चालत बरं का बा.
हा काय म्हणले भास्कर नाना, दाखत नाही पाहिले पाहिजे म्हणजे? हा हो तुम्हाला कळतं का?
हो मी कधी त्यांच्या संग बोल राहिलो.
ते झाले म्हातारडे आता, त्यांचे परपंच होऊन जायले, त्यांना काही गरज नाही काम करायचे आता.
बरं काय काय माल मागायचे दोन हजार ते बरं.
हा
अय आता तू माझं ते डाव जिंकलाय ते पैसा दे.
नाही नाही मी तो उसने केले ते मावले तिथे.
तू मला दे नाही साडेचार हजार रुपये ती दे.
ये बाय काय तू आज खोटं बोल नको बरं पण सांगितलं.
मी तुला आहे ना नंतर बघीन, आता नाही काय बोल.
हा हा
ओ पैसे द्या, किती पैसे लावले जुगारीला आतापर्यंत, तेवढे पैसे माझ्या हातात द्या,
अय दे ना बाबा, दे ना.
नाही रे मी जिंकलोय,
पटक्यान द्या.
तू मी नंतर देतो. ए भास्कर सांग ना, दे ना म्हणा, का वाटोळ
जिंकेल पैसे मी परत देत नाही.
ए
नाही रे बा नाही.
करायला?
नंतर जग मारायला उद्या भेटणार नाही का तुम्ही?
हा जाय उद्या की.
ए बाबा पैसे दे, पैसे दे इकडे.
ऐक रे, अरे उद्या भेटा ना तुम्ही आता यायला.
ए ए तू थांब रे. ए तू गप. ए पै
ए जिंकले पैसे कोण देतात परत? तू सांग बरं.
अय बाबराव देऊन टाका त्यांचे पैसे.
हा
हा मग
ओ वहिनी जिंकला तो,
नाही
ए राहू दे शांती,
जिंकला.
काय जिंकला?
नाही नाही डोकं गेलं, डोळे फुटले.
शांत राहू दे. चल
हा अहो घरी तुम्हाला म्हणलं मला साडी घ्यायला द्या पाचशे रुपये, तर तुमच्या जीवावर येतं द्यायचं. हा आणि आता इकडं पाचशे पाचशे हजार हजार रुपये लाज लाज नाही वाटत का तुम्हाला? हा
ए घरी जाऊन मांडा तुम्ही.
एवढे निबरे झाले तरी यांना अक्कल नाही इकडं पत्त्याच्या डावावर मस्त.
नाही, अबे तुला अजून नीट बोला
ए बाय तोंड सांभाळून बोला बरं का.
हा आणि या बा तुम्हाला शिस्ती सांगते, जर आजपासून मानावरेल नादी लावायचा प्रयत्न केला ना तुम्हाला मी ना एक एकाला आहे ना हे नाही का ठेवणार
शांत बा, डोकं उडू का तुला एक सांगतो. हा
ए बाई तो नवरा आहे ना तंगडीला बांधतो
बरं का.
हा
आपण काय म्हणतो जाऊ दे आपल्या बापाच्या वयाचे.
जा. ए तंगडीला बांधतो नवरा
हा हा तंगडीला बांधील नाही तर काय करील तो आमचा प्रश्न आहे.
जा.
हा
नाही उद्या येऊ नको बरं का आमच्याकडं, परत मी सांगितलं नाही.
नाही येत
हा
आणि ते तर त्यांना तर येऊ देच आता, त्यांना तर आता आहे ना घरात बांधूनच ठेवते मी खांबाला आता. हा मग
चांगला बाजूला आवळ.
शांते.
हा काय?
मी काय म्हणतो, ही पंधराशे रुपयाचा डाव आहे, एवढा डाव खेळतो म्हणजे तुला साडी घ्यायला पैसे देतो ना लगेच.
हा हम्म हा ना
जातो घरी, मी येतो.
मी घरी जाऊ ना?
हा हा, एक डाव एक डाव खेळून येतो.
तुम्हाला अजून डाव खेळायचा आहे? पंधराशे रुपयाचा डाव खेळायचा आहे. हा
हो ऐका ना, आता तुम्हाला साडी घेईल म्हणतो ना तो.
चला चला तुम्ही त्या साडीला लावा काडी, पहिले निघा घरी.
बाबूराव पाहिलं ना त्या बाईचा अवतार?
हा पाहिला भो.
अरे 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 अरे, अशी एवढी भांडकुदळ बायको, बापरे बापरे. त्या मानाने आपल्या बायका बरा आहे राव. आता वहिनीचा स्वभाव बी मला माहिती आहे आणि माझ्या बायकोचा बी स्वभाव तुला माहिती आहे.
नाही नाही तुला काय माहिती, तुला सांगू का, अशी जरा मावली बायको जर इकडे येते ना तोंडच फोडला असते मी.
हं हं आणि मग मी काय केलं असतं?
हा तुला तर दमच निघत नाही मला माहिती.
मूळ म्हणजे त्या बिचाऱ्या येणारच नाही ना, आहे की नाही?
कस काय येते त्याला माहिती आपले नवरे तर आयवळ आहे. हा
यायली बाई असेल. अरे गचा गच गच किती सुटली त्याला, गच्ची काय धरी तीन काय
अरे हे गंगेच पाय पडे, गंगेच पाय पडे, त्याला कधीच नव बायको भेटली.
हा त्याला मग सांगून पाहिलं आपण, पण तो आहे ना पूर्ण आधीन झाला बायकोच्या भाऊ.
काय उपयोग नाही त्या गंगेचा.
मी तर म्हणतो आता आहे ना घरी गेलो बदकून काढीत असेल ते चालतो का त्याच्या?
जाऊ बदको कायला बदकीच आपण काय जात त्याच्या बायको नवरा बायकोच्या भांडणात.
आयला मला त्याची के किव तरी त्या गंगारामची.
नाही रे भाऊ काय क्यू करायची नाही, आपण जुगार खेळत होतो. बरं त्याच्या बायको काय आरोप केला आपल्यावर, मग काय करायचं?
ते बी खरं आहे म्हणा भाऊ, बरोबर आहे.
हा मग त्यापेक्षा आता एक करू, आता हे दीड हजार आहे ना आपल्याकडे, हे बाय जाऊ मस्त हॉटेलला, मस्त जंक्शन पार्टी करू आपण.
हां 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 नाही तर वाटून घे साडेसातशे सात.
काय वाटायचं ते आयला तुला नुसतं वाटायच्या गाडचे पोटाला काय.
हा का कापू दोघं खेळत बसतो नाही तर मग नाही का चालतो का मग?
हा नाही दोघात नाही माझ्या रे, तिघं जण पाहिजे, तिरटला तिघं तरी पाहिजे.
मग पार्टी करायची का?
हा मग पंधराशे रुपयात हा चिळवेळीत पिऊ मस्त खाऊ, काय बाबा हांडी घेऊ मस्त पैकी.
चल चल चल, काय घ्यायचं ते घे, चल.
चाल पो.
मला त्याच्यातलं काय एवढं समजत नाही.
बर बर
कोणत्या हॉटेलात चालतो मग?
मामासरीला जाऊ.
मामाश्री
हा सिन्नरला गोटे हायवे रोडला नाही का?
रिक्षा करून जाऊ पटकन मग. हा चल.
चल.